आमदार गोपीचंद पडळकर कायम ह्या ना त्या कारणामुळे चर्चेत असणारा हा नेता आता एवढा शांत कसा? आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभा निवडणुकीनंतर आपला रोल हा बदललेला दिसतोय. त्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आपण आत्ता सत्तेमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला आता रोडवर यायची गरज नाही. आपण आता सत्तेत आहोत, त्यामुळे आता मी बापूबिरू वाटेगावकर यांचा रोल बंद करून आता मी बाळूमामाचा रोल हाती घेतला आहे. याचा अर्थ नेमका काय होतो? मारकडवाडीमध्ये EVM समर्थनार्थ घेतलेल्या सभेपासून आमदार गोपीचंद पडळकर हे शांत आहे. गोपीचंद पडळकर यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? गोपीचंद पडळकर हे पहिल्यासारखं का बोलत नाहीत? अजित पवार महायुतीमध्ये आल्यामुळे खरंच देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना शांत राहायला सांगितलं आहे का? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी Tanaji Hakke. आज आपण पाहणार आहोत आमदार गोपीचंद पडळकर गेल्या 5-6 वर्षापासून कायम चर्चेत आहेत. आता असं काय झालं की त्यांना शांत राहावं लागलं? चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2019मध्ये सांगली लोकसभा असो किंवा 2019मधील बारामतीमध्ये जाऊन लढलेली विधानसभा आणि त्यानंतर ह्या ना त्या कारणावरून कायम चर्चेत असणारा हा नेता आता का शांत झाला? त्याच्यामध्ये नेमकं दडलंय काय? चला तर पाहूया या सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तर. आमदार गोपीचंद पडळकर यांचं आणि संजय काका पाटील यांचं 2019मध्ये काही किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादामुळे गोपीचंद पडळकर हे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवायचे ठरवले. पण लोकसभेची निवडणूक लढवायची कुठल्या पक्षातून हा त्यांच्यासमोर मोठा प्रश्न होता. त्यानंतर त्यांनी जाहीर केलं की आपण कोणत्याही चिन्हावर निवडणूक लढवणार, पण सांगली जिल्ह्याची लोकसभा ही लढवणार. त्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षामधून त्यांना तिकीट जाहीर झालं आणि त्यांनी निवडणुकीचा प्रचार सुरू केला. त्यांनी रोड शो आणि जाहीर सभा यावर जास्त लक्ष केंद्रित केलं आणि गोपीचंद पडळकर जिथे सभा होईल तिथे हजारोंची गर्दी असायची आणि गोपीचंद पडळकर हे सभेला सुरुवात करायच्या वेळेस त्यांचे कार्यकर्ते ही घोषणा द्यायचे. त्यावेळी गाजलेली घोषणा म्हणजे ती आता पण गाजत आहे. एकच छंद गोपीचंद ही घोषणा ही अत्यंत गाजली आहे. त्यावेळेस गोपीचंद पडळकर यांची सभा किंवा रोड शो असला की हजारोंची गर्दी असायची आणि घोषणांचा पाऊस पडायचा. आणि त्यांनी सांगली जिल्ह्यातील 2019च्या लोकसभेमध्ये 3,05,000 इतकी मतं घेऊन परत एकदा ते चर्चेत राहिले.
त्यामुळे 2019च्या लोकसभेच्या अगोदर भाजपमधून बाहेर पडलेले गोपीचंद पडळकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेनंतर त्यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन बारामतीमधून तिकीट दिलं आणि त्यांनी बारामतीमध्ये जाहीर सभा व रोड शोमध्ये ते आणि एकदा चर्चेत आले. बारामतीमध्ये भले ते पडले असतील पण ते कायम चर्चेत राहिले आणि देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांची लोकप्रियता पाहून त्यांना विधान परिषदेमध्ये संधी दिली आणि आता त्यांना जत विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचे तिकीट दिले आणि आता ते निवडूनही आले. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की पडळकर साहेब आता मंत्रिपद 100% मिळतंय, पण त्यानंतर झालेल्या मारकडवाडीमधील EVM समर्थनार्थ घेतलेल्या सभेमध्ये गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारवर सडकून टीका केली होती. त्यांनी त्या सभेमध्ये शरद पवारांना ते असे म्हटले होते की 100 शकुनी मामा मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला येतोय, असं त्यांनी मारकडवाडीमधील सभेमध्ये म्हणाले होते. गोपीचंद पडळकर हे कायम ह्या ना त्या कारणावर चर्चेत असतात आणि ते कायम शरद पवार यांच्या कुटुंबियावर टीका आरोप करत असतात. पण आता अजित पवार हे महायुतीमध्ये सामील झाले आहेत. त्यामुळे अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे की अशा लोकांना संधी देण्यापेक्षा एखाद्या चांगल्या नेत्याला संधी द्या. गोपीचंद पडळकर हे कायम फक्त टीका करत असतात आणि त्यांनी मारकडवाडीमध्ये शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेमुळे अजित पवार यांनी फडणवीस यांना सांगितले की अशा लोकांना मंत्रिपद देण्यापेक्षा एखादा काम करणारा व चांगल्या आमदाराला संधी द्या, असा आक्षेप अजित पवार यांनी घेतल्यामुळे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद तर मिळालंच नाही, पण आता गोपीचंद पडळकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी तुम्ही आता मर्यादित बोला आणि तुमचं काही विकास कामाबद्दल काम असेल तर ते मला सांगा, असं देवेंद्र फडणवीस हे गोपीचंद पडळकर यांना म्हणाले आहेत. त्यामुळे गोपीचंद पडळकर हे शांत आहेत का, असा आता गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात येत आहे. कारण गोपीचंद पडळकर हे बेधडक बिनधास्त बोलणारे नेते आहेत. ते आता शांत कसं काय बसू शकतात, असा प्रश्न महाराष्ट्रातील गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली असेल का आणि त्यामुळे गोपीचंद पडळकर यांनी पवार कुटुंब यावर बोलणं टाळलं असेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आणि गोपीचंद पडळकर यांच्या कट्टर कार्यकर्त्यांना शेअर करा. असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.